बऱ्याच महिलांना व्यवसाय करायची इच्छा आहे, पण त्यांना असं वाटतं की खूप जास्त पैसे गुंतवणूक करावं लागतात का? नाही, तुमचा व्यवसाय फक्त पंचवीस हजारात स्टार्ट होऊ शकतो. कसं की जर तुम्ही स्पेसिफिक असं एक कलेक्शन ठेवलं जे आत्ताच्या जनरेशनमध्ये खूप जास्त डिमांडेड आहे आणि ते मॅचिंगसाठी लागत असतं, कारण की मुलींना प्रत्येक कुर्तीवर कोट सेटवर हे कलेक्शन लागणार आहे आणि तुम्ही जर घरातून स्टार्टअप करत असाल तर तुमच्यासाठी खूप बेस्ट आहे. असं कुठलं कलेक्शन आहे जे तुम्ही घरातून स्टार्टअप करू शकता? तर चला कलेक्शन बघण्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर महिलांनो, जर तुम्ही एक गृहिणी असाल तर तुमच्यासाठी बेस्ट आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी फक्त त्रेसष्ट रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला बॉटम वेअरचं कलेक्शन मिळून जाणार आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळी कॉन्सेप्ट आणि वेगवेगळी व्हरायटीज येणार आहे. पहिलं कलेक्शन आपण बघूया ब्लॅक कलर मध्ये, खूप सुंदर, म्हणजे की अँकल लेंथ आहे आणि प्रॉपर तुम्हाला जी क्वालिटी आहे खूप बेस्ट मिळते. कारण कसं बॉटम वेअर थोडं कम्फर्ट पाहिजे, कारण या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या क्वालिटीचे बॉटम वेअर मिळत असतात. स्टार्टिंग प्राइस असणार आहे, मग जशी क्वालिटी असेल त्या पद्धतीने तुम्हाला इथे रेंज मिळत असते. सर्वात पहिले तर तुम्ही डिस्प्ले चेक करू शकता. चुडीदार पॅन्ट आहे, अँकल लेंथ पॅन्ट आहे, प्लाझो आहे, प्लाझो मध्ये वेगवेगळे जे आहे कॉन्सेप्ट आहेत. त्यानंतर तुम्ही ब्लॅक कलर मध्ये ही लेगीज बघू शकता. म्हणजे की बॉटम वेअर मध्ये तुम्हाला जसे कलेक्शन हवे तसे तुम्ही घेऊ शकता. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला जर वाटत असेल की घरातून व्यवसाय स्टार्ट करायचा, तर बऱ्याच महिला असं म्हणतात की लाजतात, म्हणजे त्यांना असं वाटतं की घरातून किती कमी इन्व्हेस्टमेंट करावं लागेल का, फक्त पंचवीस हजार लावायचे आणि हा व्यवसाय स्टार्ट करायचा आहे. कारण आजच्या जनरेशनला मॅचिंगसाठी हे सर्व कलेक्शन लागत असतात. जर तुम्ही आपल्या गल्लीमध्ये किंवा एखाद्या छोट्याशा ठिकाणी जर बिझनेस स्टार्ट केला की तुम्हाला वाटतंय की आपल्या गल्लीमध्ये म्हणजे की आपल्या घरातून तुम्ही स्टार्टअप करा, कारण इथे बॉटम वेअरचे कलेक्शन त्रेसष्ट रुपयाच्या स्टार्टिंगमध्ये आहे आणि त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कॉन्सेप्ट मिळतात. आता प्लाझो तुम्ही बघितला ना पहिले, त्याच्यामध्ये दुसरं पण कॉन्सेप्ट बघा, खूप सुंदर आहे. चेक्स पॅटर्न मध्ये तुम्हाला मिळणार आहे. दोघं साईडला पॉकेट आहे, कारण की आजचं जनरेशन असं आहे ना मंडळी की मोबाईल विना त्यांना राहणं एकदम अशक्य झालेलं आहे, म्हणून त्यांना स्पेसिफिक असं पॉकेट सुद्धा प्रत्येक पॅन्ट मध्ये दिलेलं आहे. आणि हे कलेक्शन सुद्धा सेट वाईज घ्यायचे, होलसेल मध्ये घ्यायचे, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. Ajmera Fashion कपड्यांमध्ये टोटल व्हरायटीज आहे. मग तुम्हाला जर बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर तुम्ही बॉटम वेअरचा कलेक्शन ठेवून आपला बिझनेस स्टार्ट करू शकता. नाही तर तुम्हाला जर साडी हवी असेल तर साडीमध्ये पण भरपूर प्रकार आहेत. प्रिंटेड साडी आहे, कॅटलॉग साडी आहे, त्यानंतर वर्क साडी आहे आणि आपल्याकडे चालणारे म्हणजे सिल्क साड्यांचं सुद्धा असंख्य व्हरायटीज मिळते. जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर एका चांगल्या ब्रँड सोबत जुडा आणि आजच आपला व्यवसाय स्टार्ट करा. त्यामध्ये आपण दुसरं बघणार आहोत गोल्डन, मस्त छानपैकी, म्हणजे आपण म्हणतो ना की हे जे कलर कॉम्बिनेशन आहे ना प्रत्येक कुर्तीवर आणि प्रत्येक टी शर्टवर मॅचिंग होणार आहे. तुम्ही बघू शकता यावर पॅच पण दिलेला आहे, छानपैकी बनवलेला आहे आणि मुलांना मुलींना असेच काही जे वेगळे काहीतरी कॉम्बिनेशनचे डिझायनर पीसेस म्हणजे प्रॉडक्ट आवडत असतात, ज्यामध्ये बॉटम असेल, कुर्ती असेल किंवा कोट सेट असेल, असे वेगवेगळे त्यांना आजच्या जनरेशनला आवडणारे कलेक्शन असतात. जसं तुम्ही हे कलेक्शन चेक करू शकता, खूप सुंदर आहे. प्लाझो मध्ये बघू शकता, जवळजवळ मी तुम्हाला सात आठ व्हरायटीज दाखवली आहे, त्यामध्ये क्वालिटी पण वेगळी आहे आणि ज्यामध्ये पॅटर्न सुद्धा वेगळे मिळणार आहे. आता बघा, आजच्या जनरेशनला हवं आपल्याला काहीतरी वेगळं, तर तुम्हाला वेगळं आणि काहीतरी कलेक्शन आपल्या दुकानात ठेवायचं असेल तर एकदा भेट द्या. कारण बऱ्याच लोकांना व्हिडिओमध्ये सर्व कलेक्शन आवडतात, पण त्यांना मागवायचं हे कसं माहिती नाही असतं. मग तुम्हाला जर ऑनलाईन मागवायचं असेल घरी बसल्या तर तुम्ही स्क्रीनवर नंबर आहे त्यावर कॉन्टॅक्ट सुद्धा करू शकता. या ठिकाणी बॉटम वेअरचे कलेक्शन चेक करू शकता. अँकल लेंथ आहे, चुडीदार आहे, प्लाझो आहे, थ्री फोर पॅन्ट आहे. त्यानंतर प्लाझो मध्ये तुम्हाला चिकनकारी प्लाझो हवं असेल ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे की तुमच्या एरियामध्ये जे चालेल ते तुम्ही आपल्या दुकानात, आपल्या घरात ठेवा. नक्की बिझनेस स्टार्ट करण्यासाठी हे कलेक्शन बेस्ट आहे. घरातून तुमचा हा व्यवसाय स्टार्ट होऊ शकतो. या ठिकाणी फक्त पंचवीस हजार लावायचे आणि मस्त बिझनेस स्टार्ट करायचा आहे. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.